मंडळी, तुमच्याकडील सोनं हे किती कॅरेटचं आहे हे आता तुम्ही तुमच्या मोबाईलवरून चेक करू शकता. दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर सोन्याची खरेदी करणे ही भारतीय संस्कृतीतील महत्वाची परंपरा आहे. मात्र बाजारात सोन्याचे भाव गगनाला भिडले आहे. पण त्याहून मोठी चिंता आहे बनावट सोन्याची. हो, अगदी बरोबर ऐकलं. आजच्या बाजारात शुद्ध सोन्याच्या नावाखाली भेसळयुक्त सोनं विकलं जातं आणि आपल्याला ते कळत सुद्धा नाही. तुम्ही विचाराल, मग आम्ही काय करावं? तर आता काळजी करण्याची अजिबात गरज नाही, कारण आता सोनं तपासण्यासाठी तुम्हाला सोनाराकडे जाण्याची गरज नाही. तुमच्याच मोबाईलवर तुम्ही तुमचं सोनं किती कॅरेटचं आहे हे अगदी सेकंदात तपासू शकता. कसं? चला बघूया. सर्वात आधी तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरवरून हे ॲप इन्स्टॉल करा. त्यानंतर तुमचा मोबाईल यामध्ये टाकून नोंदणी करून घ्या. आता त्या ॲपमध्ये Verify H U I D असा पर्याय दिसेल, त्यावर आता क्लिक करा. आता तुमच्या दागिन्यावर जे छोटे छोटे अक्षरात कोरलेलं H U I D number असतं ना, तो नंबर इथे टाका आणि बस. आता हे ॲप तुम्हाला तुमच्या दागिन्यासंबंधी सर्व माहिती देईल, जसे की ज्वेलरी स्टेशन नंबर काय आहे, कुठून घेतलाय, कुठे तयार झालाय, कोणत्या प्रकारचा दागिना आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो दागिना किती कॅरेटचा आहे. आणि विशेष म्हणजे हे ॲप थेट बी I S द्वारे प्रमाणित आहे, म्हणजे सरकारकडून सोन्याच्या शुद्धतेची हमी देते. म्हणून मंडळी, आताच तपासून बघा तुमच्या जवळील सोनं किती कॅरेटचं आहे ते. आणि त्यासाठी तुम्हाला जर या ॲपची लिंक हवी असेल तर लगेच फॉलो करून कमेंट करा सोनं, लगेच ॲपची लिंक तुम्हाला डी एम मध्ये मिळून जाईल. शुभ दीपावली.